Palghar जिल्ह्यातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आणखी एक कारवाई करत जव्हार तहसील कार्यालयातील भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केला आहे. कुळ कायद्यातील अट शिथिल करण्यासाठी तक्रारदाराकडून तहसीलदार कार्यालयात कार्यरत महसूल सहाय्यकाच्या वतीने लाच स्वीकारणाऱ्या खाजगी व्यक्तीला रंगेहात पकडण्यात आलं आहे. तक्रारदार यांची जव्हार तालुक्यातील गोरठण गावात कुळ कायद्यान्वये मिळालेली जमीन आहे. ही जमीन वर्ग दोन वरून वर्ग एक प्रकारात रूपांतरित करून अद्ययावत सातबारा मिळावा यासाठी तक्रारदारांनी जव्हार तहसील कार्यालयात अर्ज दाखल केला होता. मात्र या प्रक्रियेसाठी खाजगी इसम योगेश माळी याने महसूल सहाय्यकाच्या वतीने चाळीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी त्वरित पालघर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. या तक्रारीची पडताळणी करून विभागाने तीन नोव्हेंबर रोजी सापळा रचला आणि या कारवाई दरम्यान योगेश माळी याला पस्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना पंचासमक्ष रंगेहात पकडलं. या प्रकरणी आरोपी विरुद्ध जव्हार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अपर पोलीस अधीक्षक भागवत सोनवणे आणि सुहास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक दादाराम करांडे, निरीक्षक राकेश डांगे तसेच विलास भोये, योगेश धारणे, गीता कहार, जितेंद्र गवळे आणि आकाश लोहारे यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे. लाच घेणाऱ्यांना पकडण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची ही कारवाई ठरली अजून एक प्रभावी धडक कारवाई. Police news bureau, Palghar.